नमस्कार बंधूंनो, मायबाप हो, गावदर्शनमध्ये मी सुरेश बच्छाव आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला आज खेळ मांडूयात, मनातल्या मनात खेळूयात. गावाकडच्या खेळांचा जो खेळ झालाय त्याचा खेळ बघूयात. बंधू भगिनींनो, गाव बदललं म्हणजे नेमकं काय झालं तर गावाचा भलताच खेळ झाला, खेळ खंडोबा झाला. अशा पार्श्वभूमीवर नेमकं गावाकडच्या खेळांचं काय चाललंय याचा कानोसा घेतला तर मग मात्र तिथेही जाणवतंय की खेळांचा खेळ कायमचाच आटोपलाय. गावाकडच्या खेळांचाही गेम झालाय. अर्थात खेळांचा खेळ खल्लास झाला असला तरी त्यात आपल्याला काय सोयर सुतक. खास म्हणून गावाचे म्हणून जे काही परंपरागत पिढीजात चालून आलेले खेळ होते त्या खेळांचा डाव कायमचाच आटोपलाय. गेल्या काही दिवसात ते खेळ, त्या खेळांची नावं, त्या खेळांसाठीचं साहित्य हे वर्तमान पिढीला माहीतसुद्धा नाही, त्यांच्या खिजगणतीतही नाही. कबड्डी, खो खो, क्रिकेट या गोष्टी गडीभर बाजूला ठेवू, पण ज्या खेळातून गावाची ओळख होती, ज्या खेळातून गावपण जपलं जायचं, गावाची पुढची उगवणारी पिढी सक्षम, सदृढ, सबळ व्हायची, ते खेळ मात्र आज कुठे आहेत? विटी दांडू, गोट्या गोट्या, दगडी दगडी, खापऱ्या खापऱ्या, रिगोल रिगोल, राजा राणी, कवडी कवडी, बदा बदा, रिंगण रिंगण, अट्टल अट्टल, लंगडी पळी, चोर शिपाई, आबा धोबी, हातीनी सोंड, आळ्या सुळ्या, घोडी बसणी, काठ्या काठ्या असे कितीतरी खेळ आज इतिहास जमा झालेत. ऋतुमानानुसार, हवामानानुसार, वयोमानानुसार, परिस्थितीनुसार, म्हणजे प्रत्येक अंगाढंगानुसार हे खेळ खेळले जायचे. या खेळांपासून कोणीच वंचित राहायचं नाही. या खेळांसाठी कुणालाच कोणतंच भांडवल लागायचं नाही. हवा, पाणी, माती, चिखल, डोंगर, दर्या, शेत, शिवार, गल्ली अशा सगळ्या ठिकाणी कानाकोपऱ्यापर्यंत लहान लहान मुलांना थेट घेऊन जाणारे हे खेळ, त्या खेळांमुळे मिळणारं धाडस, माहिती, ज्ञान सद्यस्थितीत मात्र वर्तमान पिढीच्या वाट्याला बिलकुलही येत नाही. आणि म्हणजे आजकाल तर गावाकडे खेळणं म्हणजे शुद्ध मूर्खपणा, टाइमपास किंवा रिकामटेकडेपणा. कारण गावाकडची आम्ही पालकही सद्यस्थितीत तुम्हा सगळ्या शहरातल्या पालकांसारखंच तुमच्या मुलांच्या बरोबरीने स्पर्धेत उभं राहण्यासाठी आमच्या या गावाकडच्या पोरांना तयार करतोय. आमची परिस्थिती असो नसो, आमची पार्श्वभूमी असो नसो, फक्त हेवा म्हणून म्हणा किंवा प्रेस्टीज म्हणून म्हणा, पण अगदी मळ्याखळ्यापर्यंतची पोरं सुद्धा आम्ही थेट इंग्रजी शाळांमध्ये पाठवतो, खाजगी शाळांमध्ये बसमधून पाठवतो.
बंधू भगिनींनो, साहजिकच ऋण काढून सण करावं असं प्रसंगी व्याजाने कर्ज काढून आम्ही ह्या पोरांना इंग्रजी शाळांमध्ये, खाजगी शाळांमध्ये शिकवतोय. सद्यस्थितीतील प्राप्त परिस्थितीमुळे निर्माण झालेल्या अपेक्षेमुळे असो, हौशेने असो, अट्टहासाने असो किंवा मजबुरी म्हणून असो, पण मग मात्र इंग्रजी शाळेत जाणारी, सुटाबुटातली टाय घालणारी, आयडेंटिटी कार्ड गळ्यात घालून स्कूल बसमध्ये जाणारी ही पोरं चिखलमातीत खेळली तर मग कसं शोभेल? आणि म्हणूनच हा गावंढळपणा टाळून आम्ही पालकांनीही आताच्या ह्या आमच्या पोरांचं मातीशी, पाण्याशी, गल्लीशी, गावाशी जे नातं होतं, खेळांशी जे नातं होतं ते अक्षरशः कायमचं तोडून टाकलंय. दुर्गम गावात किंवा गावाच्या बाहेरील छोट्या मोठ्या आदिवासी वस्तीत, शेतशिवारातील सालगड्यांच्या घराबाहेर छोटी मोठी पोरं थोडं बहुत काही खेळताना दिसतात. त्यात त्या पारंपरिक खेळांची थोडीफार अनुभूती घेता येते. या व्यतिरिक्त मात्र सगळीच परिस्थिती अतिशयच चिंतनीय. खेळांमुळे मुलं त्यांची करिअर बर्बाद होईल या भीतीने किंवा मग त्यांच्या पुढच्या भविष्याच्या काळजीने म्हणा, सुधारलेपणाने म्हणा किंवा मग मागासलेपणा टाळायचा म्हणून म्हणा, न्यूनगंड म्हणा किंवा दुराभिमान म्हणा, पण आम्हा सगळ्या पालकांनी मुलांना आता या आमच्या गावाकडच्या पारंपरिक खेळांपासून सपशेल फारकत घ्यायला भाग पाडलंय. आणि खरं तर पोरं करतील तरी काय? आणि समजा त्यांनी खेळायचं ठरवलं, त्यांना आम्ही खेळू द्यायचं ठरवलं, तरी बाहेर मात्र तसं चित्र आहे कुठे? गाव बदललं म्हणजे शेती थेट गावाच्या घरातल्या भिंतीपासून सुरू झाली तर थेट डोंगरापर्यंत पोहोचली. घराला लागून घर, अंगणाला खेटून अंगण. मग अशा परिस्थितीत हे मुलं खेळायचं म्हटलं तरी जातील कुठं? मोकळी माळरानं गेली, नद्या दबल्या गेल्या, संकुचित झाल्या, लवण, ओढे, नाले हे तर बिचारे कायमचेच स्मृतीआड गेले. पूर्वी गावाकडची मुलं खेळायची, बिनधास्त हुंदडायची, निसर्गासोबत राहायची, आपापसात भांडायची, लढायची, पण मग मात्र गट्टी ही पक्की असायची. आता मात्र मुलांना मित्रसुद्धा नाहीत. शहरातल्या प्रगत मंडळीसारखी प्रगती करण्यासाठी हा आमचा सगळा अट्टाहास चाललाय. पण मग यामुळे नेमकं काय होतंय, काय होणार आहे याचा विचार मात्र कोण करणार? मुलांना खेळायला वेळ नाही आणि आपल्यालाही विचार करायला. पण मात्र मिळालाच वेळ तर त्या मुलांबरोबर नक्की हे शेअर करा, आपण कसे खेळायचो, गावाकडचे खेळ कोणकोणते होते, त्यांची नावं काय होती, त्यांचे नियम काय होते. किमान त्या मुलांच्या स्मृतीत एवढी माहिती तरी राहील पुढच्या त्यांच्या पिढीला सांगण्यासाठी.
नाहीतरी मग सगळं चाललंय तसं आलबेल चालणारच आहे, फरक काय पडणार? काही आगाऊपणा वाटल्यास क्षमस्व. तर तुम्ही म्हणाल की आतापर्यंत व्हिडिओत आपण जी मुलं पाहिली खेळताना ती कुठली आहेत, तर ती आहेत फक्त आदिवासी वस्तीतली. मुख्य गावातील, गावाच्या गल्लींमधील खेळणारी मुलं आणि खेळ सद्यस्थितीत खरोखर दर्शन दुर्लभ ठरले आणि तेही सद्यस्थितीत महिनोन महिन्यांपासून सलग सुट्ट्या असूनही. असो, तुर्तास इतकंच. पुन्हा भेटूयात गावदर्शनमध्ये असंच काहीतरी अस्सल, अद्भुत आणि अपरिचित वास्तव अनुभवण्यासाठी, जगण्यासाठी. मित्रांनो, गावदर्शनचा हा प्रयोग आवडला पटला असल्यास आपल्यासारख्या समविचारींना पाठवा, शेअर करा. पुन्हा भेटूयात गावदर्शनमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.